सगळेजण मलाच म्हणतात की दादा तू लय किरकिर करायला, तू लय वहिनीला त्रास द्यायला, सतत सतत तू तिला टोचून बोलतो, असं करतो तसं करतो. या गोष्टीला वैतागून आणि उगा एक चार दिवसाचा तिला पण एक आराम मिळावा आणि मला पण एक आराम मिळावा, आमच्या दोघांची दोघांचीही डोकं जाग्यावरती यावी, शांतता मिळावी, त्यामुळं मी चार दिवस एक निघून आलोय घर सोडून. कसं आहे माहिती आहे का, सतत सतत आम्ही दोघं तेच ते एकमेकांच्या समोर तेच विषय निघतात. ती ती माझी चुकी काढते, मी तिच्या चुकी काढतोय आणि पुन्हा आणखीन वादविवाद वाढतच जातोय. तर त्यामुळं मी आलोय असं बाहेर.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार वर आलेली लोकल सहा वाजून पन्नास मिनिटांनी कर्जतला जाणारी धीमी लोकल आहे.
आणि तुम्हाला तर माहीतच आहे की मी बाहेर आलो तर कुठं येत असतोय की आपल्या कल्याणच्या दादाकडं.
प्लॅटफॉर्म क्रमांक चार की लोकल छह बजकर पचास मिनट जाने वाली धीमी लोकल है.
तर त्यांनी पण त्यांना पण मी अजून काही सांगाय नाही की इथं पोचलोय म्हणून. आता कॉल करणार आहे त्यांना मी बाहेर गेल्याच्या नंतर. एकतर ट्रेनमध्ये लई गर्दी होती, नुसती अफाट गर्दी, बसाय पण जागा नव्हती ना काहीच नाही. मग आता पहिले मला बाहेर पडायचं इथून. ती पण लई वैतागलेली होती माझ्याहून. म्हटलं कर बाई तू तुझ्या जीवाला आराम, म्हटलं आता कशाला उगाच माझा तरी त्रास, लय वैतागली ती, तिला घर सोडून जावं वाटतंय. मग त्याच्यापेक्षा मीच सोडून आलेलो बरा की, लेकरं तरी तिच्या जवळ राहतील, त्यांची तरी फजिती होणार नाही, बरोबर का नाही? म्हणजे लेकरांची सोय तरी होईल ना. आणि समजा ती गेली तर लेकरं माझ्याजवळ असले पण त्यांची सोय होत नाही, त्यापेक्षा त्यांनी राहत्याल आणि मी आपला चार दिवस इकडं राहून माझं पण माइंड फ्रेश होईल, तिचं पण माइंड फ्रेश होईल आणि कुठंतरी हे सगळं थांबल. आणि मी कधी पण जेव्हा पण दादाकडे येतोय तेव्हा काही ना काही चांगलं होतंयच, तर यावेळेस पण काही ना काही चांगलं होईलच. लय गर्दी असते बाबा, कोण सुद्धा कोणाला विचारत नाही इथं. सध्याला कल्याणमध्ये उतरलोय मी, आता बाहेर पडेल इथून.
प्रवाशांनी महत्त्वाच्या सूचनेकडे लक्ष असू द्या. आज कोकण गाडीची वाहतूक रविवारच्या
तसल्या त्या आपोआप चालणाऱ्या शिड्यामध्ये जाऊ, दम राहिलाय माझा.
आईला हे पण बंदच आहे, चालू नाही. म्हटलं हे चालू असेल, चालून चालून दम भरायला आहे म्हटलं, तर ही शिडी बंदच आहे. ऑटोमॅटिक नेऊन सोडतंय ना हे खाली. पडलो आता मी बाहेर, थोडस थांबतो आता इथं, कॉल वगैरे करतो दादांना. केलाय दादांना कॉल. आणि लय गर्दी आहे बाबा, अफाट गर्दी. चांगलंच होईल काही ना काही म्हणूनच आलोय मी. लोक आता कुठं जायचं म्हणतात, जिथं जायचं होतं तिथं आलोय की अजून कुठं वाट लावत्यात काय माहित.
सीधे क्या भिवंडी एकशे भिवंडी एकशे भिवंडी
कुठले भिवंडी ना भेंडी, आपल्याला तसलं काय माहित नाही, उगाच ओरडायलेत. रिक्षावाले ठोकून जातील बाबा, लय गर्दी असते. म्हणजे दादांना नक्की सांगितलं नव्हतं की मी नक्की येईलच म्हणून असं, तर त्यामुळं खचित नव्हतं. जरासं इथं थांबतो एक मिनटं आणि मग हलतो. अजून फ्रेश वगैरे नाही व्हायला, आता तिथं जाऊनच आंघोळ वगैरे करेल. हे इथलं बस स्टँड आहे कल्याणमधलं, त्याचं काम चालू आहे सध्याला. मी ज्या वेळेस पहिला आलतो ना तेव्हा एवढं नाही झालेलं, आता भरपूर काम झालंय.
लाओ बात करा उससे.
रिक्षावाला आला, त्याला वाटलं की मी कोणाला तरी व्हिडिओ कॉल करून असा समोरचा दाखवतोय आणि मी कुठं थांबू, कोणत्या रिक्षात बसू असं विचारतोय, असं त्याला वाटलं. आला मला म्हणतोय दे ते कॉल इकडं, मी बोलतो <coughs> मी बोलतो. आता काय वाजवत्यात बाबा हॉर्न हे. मी म्हटलं मी व्हिडिओ कॉलवरती बोला ना, व्हिडिओ शूट करतोय म्हटलं. गेलाच पळून.
काय काय बाबू देवो
या रिक्षावाल्याने मला बघू बघून नुसताच ओरडायले बाबा, त्यांना वाटत असेल कुठं येणार आहे. लय ट्रेन मध्ये गर्दी होती, अशी अफाट गर्दी लय फजिती झाली, नुसतं पाय आणि पाय दुखायल्यात, आकडून गेलो आम्ही. आणि अचानक आल्यामुळं रिझर्वेशन वगैरे पण नव्हता ना.
ए बाबू भिवंडी क्या?
कुठले भेंडी भेंडी करतात की भिवंडी भिवंडी.
थोडंसं इकडं आडवशाला थांबतो, म्हणजे ते रिक्षावाले तरी ओरडणार नाहीत. लय हॉर्न वाजवायले उगाच कानापाशी. म्हटलं कुठं नाही जायचं तरी पण. <clears throat> लय मोठमोठ्या बिल्डिंग आहेत एकदम. पण इथं कसं आहे माहिती आहे का, कुणी कोणाला विचारत पण नाहीत. असे घरं चिटकून चिटकून पण असले तरी पण बाबा बरं आहेस का हे होतं. आणि खेड्यापाड्यात कसं असते, गावात चार अन चार हात लांब तिकडे एखादा कोणाला काय होऊ द्या, साधा का साप घरात जरी निघाला, साप निघाला म्हणल्यापर्यंत अर्ध गाव तिथं गोळा झालेला असतंय. हे आहे गावाकडचं प्रेम. आता सगळे राहिले नाहीत म्हणा तसे, काही जण आहेत पहिल्यासारखे म्हणजे प्रेमळ, आणि बाकीचे काही स्वार्थीच असतात लोक. आजकालचा जमाना स्वार्थी आहे, आपलं काम बघतात सगळे. इकडं आलो ना मला व्हिडिओ काढायला वगैरे पब्लिकमध्ये काहीच नाही वाटत. तिकडं असलो की काढू वाटत नाही, लाज वाटते. लाज का वाटते की तिकडं कोण ना कोण ओळखीचं दिसतच असते, मग त्याने म्हणतात बघा बाबा याचं इथं पण सुरू झालंय. चार दिवस आता पूजा निवांत राहा बघ, माझी किरकिर नाही ना काय नाही तुला, एकदम हॅप्पी राहा. इकडं असा थांबलोय आता तरी रिक्षावाले ओरडणार नाहीत, नाहीतर नुसतेच ओरडायलेत. चला दादांकडं कॉल करतो दादांना आता.